कसा आनंद झाला?
बाबा जर ते चालून त्यांचे पाय असून पण ते चालून थोडं विश्रांती घेतात. मला तर खूप पायाचा त्रास आहे, तरी पण साईबाबांनी मला जी शक्ती दिली त्या शक्तीमुळे मी इथपर्यंत आलोय. मी कल्याणमधून मारळगाव इथून रहिवासी मारळगावमधून आलोय. नंतर तर वेगळाच आनंद आलाय की साईबाबाच्या ज्या आनंदामुळे जी त्रास मला जाणवलं नाही, पण आनंद पण खूप झाला, खूप एन्जॉय पण, साईबाबाचा आशीर्वाद पण भेटलाय, त्याबद्दल मला खूप आनंद वाटतो.
तुमच्या सोबत लाखो साई भक्त पायी चालत होते. त्यांना पायी चालताना तुम्ही बघितलं, पण तुम्हाला त्यांच्यासारखं उभं राहून पटपट चालत चालता येत नाही याचं दुःख वाटलं की तुम्हाला आनंद झाला?
आनंद झालाय.
कसा आनंद झाला?
बाबा जर ते चालून त्यांचे पाय असून पण ते चालून थोडं विश्रांती घेतात. मला तर खूप पायाचा त्रास आहे, तरी पण साईबाबांनी मला जी शक्ती दिली त्या शक्तीमुळे मी इथपर्यंत आलोय. साईबाबाच्या ज्या चमत्कारमुळे.
आणि शिर्डीत आल्यानंतर तुमचा जो सत्कार शिर्डीच्या लोकांनी केला, साईबाबांनी केला, त्या त्या एक मिनिट, त्याच्या बाबतीत अं, काय तुमचा अनुभव आहे?
त्यांचा मी खूप त्यांना खूप आभार मानतो त्यांचा, की त्यांना मला खूप त्यांनी माझी जे शुभेच्छा के अभिनंदन केलं त्यांचा मी खूप खूप शुभेच्छा त्यांना देतो.
आणि आज असे अनेक लोक आहेत की त्यांना पायी चालता येत नाही किंवा त्यांना शिर्डीला येण्याची इच्छा असते, पण कुठला ना कुठला त्यांना आजार किंवा दिव्यांगपणा असतो. अशा लोकांना तुम्ही काय संदेश द्याल?
की आता ज्यांना इच्छा आहे यायची तर आपण काहीतरी त्यांना मार्ग करून घेऊ शकतो, आणू शकतो शिर्डीला. की बाबा आता समज एक पालखी येते, पालखीमध्ये दिव्यांगाची इच्छा आहे की मला साईबाबाला दर्शन घ्यायचं ते, तर आपण त्याला गाडीमध्ये बसून साईबाबाचे दर्शन घेऊ देऊ. हा, ज्यांना जमतच नाही, की त्यांची कंडिशन खूप खराब आहे, अशा दिव्यांगासाठी.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free.
सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.